गाड्या सुटल्या.
गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला
ओ गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI PANVELKAR. तर आज आपण आलो होतो म्हणजे आग्राव गावामध्ये. आणि मित्रांनो, आग्रा गावाची जी पालखी आहे ना एकविरा आईची, ती गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी निघतंय आणि सरळ जाते ती म्हणजे एकविरा आईची जेव्हा जत्रा असते ना त्याच्या दोन दिवस आधी जाते. आग्रा गावाची जी होऱ्यांची शर्ती आहेत ना मित्रांनो, ती परंपरा खूप जुनी आहे आणि आपल्या वार वडिलांपासून चालत आलेली प्रथा आहे मित्रांनो. तर चला हीच प्रथा बघूया, ती म्हणजे आग्राव गावाच्या होऱ्यांच्या शर्ती बघूया मित्रांनो आपण. तर चला थेट जाऊया तो म्हणजे बंदरावर. मित्रांनो बघताय तुम्ही शिऱ्यांची होडी. तुझं नाव काय? अमिक्षा. आणि शिऱ्यांची होडी ना बघताय मित्रांनो तुम्ही शिऱ्यांची होडी बघा. आणि बोर्ड बघा कशी सजवलेली आहे. आणि बघा आता एकविरा आईची पालखी आहे ना आता या होडीमध्ये, एकविरा आईची मानाची पालखी बघताय मित्रांनो तुम्ही.
आग्राव गावची.
आणि वीस वर्ष झाली.
ही एकविरेला कधी जाणार आहे? उद्या सकाळी एकविरेला निघेल जायला. अच्छा, आणि आता बोटीमध्ये फिरेल ना ही बोट? अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
हा मित्रांनो बोर्ड बघताय तुम्ही आणि ह्या बोटीचं नाव आहे जयवंती बोट. हे बघा. आणि ज्या शर्यती होणार आहेत ना प्रत्येक बोटीमध्ये प्रत्येकाचा ग्रुप आहे मित्रांनो.
शर्यती बघण्यासाठी फॉरेनर सुद्धा आलेले आहेत बघा. आग्रा गावची परंपरा आहे ना मित्रांनो, खूप जुनी आहे आणि आग्रा गावच्या शर्यतींचं नाव आहे ना भारतामध्ये कोण्या कोण्यात पसरलेलं आहे मित्रांनो. आणि अजून एक बोट बघताय तुम्ही, हे बघा माऊली बोट, ग्रुपचं नाव आहे माऊली. बघा मित्रांनो कशा प्रकारे जल्लोष करतात बघा. बघा होड्या किती सुंदर सजवल्यात आणि जल्लोष बघा, गाणे लावून बँड वाजवून एकदम धमाल करतायत. मित्रांनो आग्राव गावामध्ये कुंडलिका खाडीजवळ आहेत आपण आता. हे बघा काय मित्रांनो, सगळीकडे तुम्हाला बोटीच बोटी दिसतील आता. हे बघा बघा जिथे बघाल ना तिथे तुम्हाला बोटीच बोटी आणि सगळीकडे जल्लोष चालू आहे बघा.
समोर तुम्हाला येते आता बार वाजवतील.
थोड्याच वेळात आहे ना बार वाजवला जाईल, हो बघा वाजवलाय
तीन बार वाजलं ना का बोट सुटतील, शिरांच्या ओरीच्या बोटी सुटतील.
आता. थोड्याच वेळात आहे ना तीन बार वाजले का शिरांच्या होऱ्या सुटतील.
हे बघा वाजलं का शिरांच्या ओऱ्या सुटतील. हे बघा शिर बघा कसं लावलं आणि त्यांची उभं केलं.
हे बघा शिरांच्या होऱ्या बघताय तुम्ही.
टोटल सहा बोटे आहेत, पाच ते सहा बोटे आहेत शिरांच्या. हा बघा
ह्या बघा ज्या उभ्या खांब लावलेल्या आहेत ना मित्रांनो, फक्त मध्ये खांब, त्या थोड्याच वेळात शिर ओपन करतील आणि शर्यती होत्या त्या म्हणजे सुरू.
शिर उभं केले लहान, शर्यत चालू होणार आहे.
बार वाजलेले आहेत.
मंडळी बार वाजलन आणि बोटी बघा शिर शिर सगळे बोटींची शिर उघडली ना बघा
हे बघा शिर ओपन केलेलं आहे मित्रांनो. हे बघा उघडलेलं आहे शिर.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या गाड्या पळतात.
बघता मित्रांनो शिरांच्या होऱ्यांच्या बोटी आता सुरू झालेल्या आहेत शर्ती. तर आता थोड्या वेळात आहे ना आपण मजा बघणार आहोत, कोण जिंकते कोण हारते आणि सर्व मजा बघायला भेटेल तुम्हाला.
मंडळी समोर
व्हिडिओ मध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला समजेल कोण जिंकले कोण हारले. आणि बोटी तुम्हाला आता दाखवते.
सगळे बोटींची शिर उघडील आणि आता चालल्यान बघा बोटी.
हा बघा कसा शिर उघडलं बघा, किती मोठ्या बोटी दिसतात बघा.
हा बघा आता शिर उघडील आहे बघा
आधी छोट्याशा दिसत होत्या, आता बघा बघा कशा डुलतात बघा वाऱ्याने.
किती मोठ्या बोटी दिसतात. एक दोन तीन चार पाच बोटे आहेत, पाच सहा बोटे आहेत, टोटल सहा बोटे आहेत बघा.
एक दोन तीन चार पाच बोटी आहेत मित्रांनो. किती हे बघा सहा बोटी आहेत
टोटल सहा शिरांच्या वर आहेत. आता बघा चालल्यान, बघूया आता कोण जिंकतंय.
आणि एक बोट बघा किती लांब आहे.
शर्यत सुरू झालेली आहे.
आता बघूया कोण जिंकते कोण हारते. आता बघूया थोड्याच वेळात आपल्याला समजेल कोण जिंकतंय आणि कोण हारतंय ते.
बघा मित्रांनो, एका पाठोपाठ एक बोटी निघलेल्या आहेत. हे बघा, शिरांच्या बोटी पुढे आणि बाकीच्या बोटी ज्या आहेत ना त्या सगळ्या पाठीमागे.
मंडळी बघा शिरांच्या होड्या चाललेल्या आणि पाचशे बोटी बघा किती आहेत.
हे बघा, आणि जो बघावा तो प्रत्येक बोटीत आहे ना ब्लॉगर बसलेला आहे मित्रांनो आणि व्हिडिओ घेतात बघा.
बोटी दिसतात बघा भरपूर भरपूर बोटी आहेत पाचशे बघा. आपली पण बोट चालली शिरांच्या होडीच्या पाशी.
हे बघा, लांबून लांबून दिसतायत दिसतात असतील तुम्हाला.
बघा, बघूया आता कोण जिंकते, थोड्याच वेळात आपल्याला समजेल.
बघा, शिरांच्या बोटी पुढे आणि बाकीच्या बोटी ज्या आहेत त्या मागे.
डबल रिटर्न रिटर्न या साईडला
आता बघूया कोण जिंकते कोण हारते, सर्व तुम्हाला बघायला भेटेल.
बघत राहावे. बेलपडकर काय रे, आयलास का दादा? आयलास का दा? झाला नाही ब्लॉग पाहिजे काय? आयले आयले रे
मित्रांनो, शिरांच्या होड्या पुढे आणि आपल्या होडी बघा, शिरांच्या होड्या पुढे पुढे चाललेल्या आहेत आणि त्यांच्या पाठीमागे बघा किती बोटी चाललेल्या आहेत.
होड्या बघा, निवांत सगळ्या बघणाऱ्या बोटी आणि पब्लिक
बघा, बघणारी पब्लिक मागे मागे चाललेली आहे आणि शिरांच्या बोटी बघा किती पुढे चाललेल्या आहेत. मित्रांनो, शिरांच्या होड्या पुढे आणि बघणारी पब्लिक मागे मागे चाललेली आहे आणि फुल धमाल, डीजे, बँड बाजा सर्व लावून नाच गाणं सहित फटांगरे बार फोडत बघा जल्लोष करत.
भरतोय.
बघा, जिंकल्यावर किती प्राईज भेटते एक नंबरला? सत्तर हजार. दोन नंबरला पन्नास आणि तीनला आपला तीनच नंबर असतात, चार असतात का? चार नंबरला किती? चाळीस हजार.
पाचच बोटी दिसतात आता. एक बोट वाटतं गेली कुठे तरी. बघा, पाचच बोटी दिसतात.
सहा बोटी आहेत मित्रांनो आणि एक बोट सर्वात पुढे आहे. मित्रांनो, आपल्या सोबत बघताय मोहित कोहली करंजाचा. बघा, मोहित कोहली बघताय करंजेकर ना,
करंजेकर
बघा करंजेकर. तर चला व्हिडिओ मध्ये पूर्ण राहा.
ब्लॉगर आहे पनवेलकर. एक बोट पुढे आहे बघा.
जवळ बोटी दिसतात सगळे तुम्हाला. आणि इथे बघा आपल्या पाठीमागून जल्लोष करत एक बोट आलेली आहे.
दर्या fesal लाटाने भरलाय गो, कसा आनंद मनान जायलाय गो.
गुढीपाडव्याचे दुसरे दिसाला
ओ गुढी पाडव्याचे दुसरे दिसाला.
आमचा आग्राव गाव कसा सजलाय गो.
बघा मंडळी, एक बोट पुढे निघलेली आहे आणि ते पुढेच आहे कधीपासून, आणि बाकी बोटी आहेत ना, बाकीच्या बोटी इथं मागं आहेत. बघा मित्रांनो, बो-, बोटी फिरलेल्या आहेत.
फिरत का कंची शेंद्री आहे ती. तुमचं अंधे नाव काय? नाव काय? नाही नाही, बोट बोटीचं नाव काय? आग्रा
कुठली जिंकली
नाही, पद्मावती आहे, लक्ष्मी एक आहे.
मित्रांनो?
तुमचं काय?
बोटी आता फिरलेल्या आहेत. बघा
बघा मंडळी, आता सगळ्या बोटी फिरत चालल्या. शिरांच्या होड्या बघा
बघा शिरांच्या होड्या पण फिरलेल्या आहेत. बघा सगळ्या बोटी आता रिटर्न फिरलेल्या आहेत. बघा
मला तरी वाटते पद्मावती आहे आणि एक ती कोरलेची आहे गुलाबी.
मित्रांनो, कुर्ल्याची एक आणि पद्मावती, आता यातून कोणती जिंकले ते समजेलच.
फिरताना बघा कशा फिरवताना बघा.
मित्रांनो, समोर बघताय तुम्ही पद्मावती बोट आहे ना, सगळ्यात पुढे गेलेली आहे
आग्रावकरांची बोट आहे ही.
आणि बोट आहे आग्रावकरांची आणि वसुंधरा सर्वात मागं आहे.
फास्ट फास्ट चालले बोटी. हे बघा नेटच्या बोटीन कधी धमाल करतात
मित्रांनो, नेटच्या बोटी बघा एक नंबर धमाल करत चाललेली आहे.
आणि फुल भरली बोट. केबिनीच्या वरती माणसं बसले.
बघा मित्रांनो, सर्व बोटी आहेत ना रिटर्न फिरलेले आहेत.
हे लायो बघा मंडळी, बोटी फिरून.
या साईडनं बोटी फिरून या साईडला रिटर्न चालल्या.
बघा एवढ्या मागे बोटी फिरून रिटर्न चाललेले आहेत बघा.
बघूया आता थोड्याच वेळात आपल्याला समजणार आहे.
मित्रांनो, सालावच्या ब्रिजच्या तिथून बोटी रिटर्न फिरून आता चाललेले आहेत त्या म्हणजे आग्रावकडे.
बॉम्ब फोडताना बस आता.
आता बघा नुसतं बार फोडतात आणि ब- थोड्याच वेळात समजेल आपल्याला कोणती बोट जिंकली ती. मित्रांनो, बोटीला आपले हार घातलात काका. बघा, बोट म्हणजे आपली माऊली, आपली लक्ष्मी असते आणि तिलाच हार घातलेले आहे आपल्या काकांनी. का जिंकल्यावर किती प्राईज भेटते एक नंबरला? सत्तर हजार. दोन नंबरला पन्नास आणि तीनला आपला तीनच नंबर असतात, चार असतात का? चार नंबरला किती? चाळीस हजार. मित्रांनो, एका मागे मागे एक होडी चालली आहे आणि किती सुंदर बघताना नजारा बघा किती सुंदर दिसतो भाई.
तिथंच बसले बघ.
बघा एका पाठोपाठ एक होडी चाललेली आहे मित्रांनो आणि नजारा बघा किती सुंदर दिसतोय.
ही
बघा मित्रांनो, बजरंग दल बघताय तुम्ही आणि किती एन्जॉय करत चाललेले आहे बघा.
मंडळी समोर बघताय बोटीला पूर्ण बावटे लावलं त्यांची जय श्रीरामचं आणि मस्त फिरवताना बोट बघा, फुल धमाल करतात.
एक नंबर धमाल करत चाललेली आहे बॉट. चारी बाजून बावटा लावल्या, जय श्रीराम नाडा आणि वरती आहे तो शिवाजी महाराजांचा एकच झेंडा. मंडळी, सालाव ब्रिज बघताय तुम्ही. आता थोड्याच वेळात आहे ना इथे बोटी येतील आणि मग समजेल आपल्याला कोण जिंकला आणि कोण हारला ते. हा बघा सालाव ब्रिज बघताय तुम्ही. आता थोड्याच वेळात समजेल कोणी जी एक नंबर मारला ते. आता समोर एक बोट दिसते तुम्हाला, ही बघा, ही ही सर्वात पुढे आलेली आहे. पण आता बघूया ब्रिज जवळ जेव्हा येईल तेव्हाच समजेल कोण जिंकला आणि कोण हारला ते. बघा सर्व बोटे आहेत ना बघणाऱ्या पब्लिक बघा रिटर्न फिरलेले आहे. आता थोड्याच वेळात बघू कोण जिंकला आणि कोण हारला ते.
तो निरालाच आहे तो. <laughs> निराल
पनवेल पनवेल
पनवेलचा आहे तो प्लेअर बघा पनवेलचा. तसाच चालायची तसाच
पनवेल तलोजा.
हा पनवेल तलोजा तसाच.
मंडळी, आता शर्यती झालेल्या आहेत आणि सर्व बोटी आहेत ना जमा झालेल्या आहेत बघा. आणि बघताय मंडळी, हिरकणी ज्या बोटीचं नाव होतं ना तीच बोट आता जिंकलेली आहे. एक नंबर बक्षीस मारलेलं आहे मित्रांनो. तर चला आता किनाऱ्याला जाऊया. मित्रांनो, होड्यांची शर्यत आता झालेली आहे आणि शिर बघा काढत आहेत. बघा मित्रांनो, एकविराईचा मुखवटा इथे ठेवण्यात आलेला आहे आणि बघा पालखी. बघा मित्रांनो, आत्ताच शर्यत झाली आणि पालखी मंदिरात आणलेली आहे. मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना एक नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.